गोडबोले आळीतील आमचे आराध्य दैवत असणाऱ्या गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना करायची असल्यामुळे जुन्या मूर्तीचा तत्वोत्तारण विधी दिनांक 26 नोव्हेंबर रोजी करण्यात आला. सर्वप्रथम गणपती बाप्पाचे आशीर्वाद घेऊन या कार्यक्रमाला प्रारंभ करण्यात आला. सर्व देवदेवतांना याकरिता आमंत्रण देण्यात आले. अगदी ग्रामदैवत भैरी भवानी येथे जाऊन साकडे घालण्यात आले.
तर त्याच्या मूर्तीवरचं पाणी काढून दुसऱ्या मूर्तीवर चढवण्यासाठी आज त्यांचा कार्यक्रम ठरवलेला आहे. त्याप्रमाणे भटजी आलेले आहेत. तुझ्या नावाने पाच पाच चढलेला नारळ हा वाडीने दिला आहे. हा माणसा मान्य करून दे आणि त्यांचा जो आवडलेला कार्य आहे तो आनंदात पार पाड.
हे चालू असताना एकीकडे मंदिरात आम्हा उभयतांकडून पुण्याह वाचनाचा विधी संपन्न करण्यात आला. पुण्याह वाचनाचे वेळी गणपती पूजन, वरुणादी पूजन अशी अनेक देवतांची पूजने करण्यात आली. वेदमूर्ती श्रीरंगजी देवधर आणि त्यांच्या सहकार्यांनी तत्वोत्तारण विधीचे कार्य अतिशय उत्तमरित्या पार पाडले. या कार्यक्रमाला गोडबोले आळीतील सर्व भक्त उपस्थित होते. एका डोळ्यात दुःखाश्रू आणि एका डोळ्यात आनंदाश्रू असाच काहीसा हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमामध्ये सुवासिनींनी आमचे औक्षण केले. सर्व देवतांचे पूजन करून झाले. त्यानंतर हे विधी का करावेत याविषयी श्रीरंग देवधर गुरुजींनी मार्गदर्शन केले.
यानंतर यज्ञविधीला प्रारंभ झाला. मंत्रोपचारांनी सिद्ध केलेल्या जलाने सर्वांवर अभिषेक करण्यात आला. प्राणप्रतिष्ठापनाचे सर्व कार्य उत्तमरित्या पार पाडावे. आजवर आमच्याकडून गणपती बाप्पांच्या भक्तीत काही चूकभूल झाली असेल तर क्षमा करावी या हेतूने प्रार्थना करण्यात आली.
इथे पाणी सोडलेलं आहे.
श्रीरंग देवधर गुरुजींनी
आशीर्वाद किंवा
हा यज्ञ का करावा, या यज्ञामध्ये कोणकोणत्या देवतांचे कशा प्रकारे स्मरण करण्यात येते वगैरे आध्यात्मिक माहिती अतिशय सोप्या शब्दात भाविकांना समजावून दिली.
वाचतानाच ते कठीण पडतं, पण ह्याच्यामध्ये ते समाविष्ट होतं आणि म्हणून त्या सर्व उदक सोडायचे असतात. मग ह्यांना आम्ही कधीतरी हात सोडा, हात लावा, म्हणजे शास्त्राप्रमाणे पापामध्ये पत्नी सहभागी होत नाही. वाल्मिकीची गोष्ट माहिती, शास्त्र असं सांगतं. पुण्यामध्ये ती अर्धांगिनी आहे, पण पापा पाप तुमचा तुम्ही, तिचं तिला. कारण मोक्ष हा धर्म अर्थ काम तीनच पुरुषार्थ असे आहेत की ते दोघांनी मिळून पती पत्नीनी मिळवायचे. कारण आम्ही कन्यादानात असं म्हणतो, धर्मार्थ काम, धर्मार्थ धर्म अर्थ काम तीनच गोष्टींसाठी कन्यादान.
देवधर गुरुजींचे बहुमोल मार्गदर्शन ऐकण्याकरता
इथे मग काही वेळेला इथे पापात सहभागी होतो, इकडे पाणी
अवघा श्रोतृवृंद एकत्र बटला होता.
आणि मग व्रत नियम स्वाध्याय दामदान विशिष्टानां ब्राह्मणानां मनस्समाधीयताम. गुरुजी कसे असावेत हे वर्णन दिलेलं आहे. व्रत, नियम, तप, स्वाध्याय, क्रतु, दम, दान एवढ्या गोष्टी असलेले गुरुजी. म्हणजे दान करणाऱ्या गुरुजी पण दान करणारा असावा, नाहीतर तो नुसता घेणारा असेल तर त्याच्या मंत्रामध्ये शक्ती येत नाही. कारण षटकर्म ब्राह्मणाला सांगितलेली आहे. यजन याजन असं सांगितलेलं आहे. म्हणजे यजन स्वतः करायचं आहे आणि यजमानाकडे जाऊन करायचं आहे. दान प्रतिग्रह म्हणजे दान द्यायचंय पण आणि घ्यायचंय पण, नुसतं घ्यायचं नाहीये. आणि अध्ययन अध्यापन अशी षटकर्म सांगितलेली आहे. शिकवायचंय आणि शिकत राहायचंय, सतत शिकत राहायचं. ही षटकर्म ब्राह्मणाने सतत करावी असं म्हटलेलं आहे. त्यामुळे त्या नियमाला अनुसरून ते तिथे केलेलं असतं.
देवधर गुरुजींच्या मार्गदर्शनाने या विधींविषयी असणाऱ्या शंका तर दूर झाल्याच, पण या विधीचे महत्त्व अतिशय रसाळ भाषेत गुरुजींनी समजावून सांगितले. त्यानंतर अघोर यज्ञ, घोर यज्ञ असे यज्ञाचे अनेक प्रकार सुरू झाले. वेगवेगळ्या हवनानी यज्ञदेवतेला प्रसन्न करून घेण्यात आले. सर्व गुरुजींच्या स्पष्टोच्चाराने आणि मंत्रांनी वातावरण अतिशय भारावून गेलेले होते. बाप्पाच्या जुन्या मूर्तीला आता निरोप द्यायचा ह्या विषयाने आम्ही सर्वच आळीकर मंडळी अतिशय भारावून गेलो होतो, दुःखित झालो होतो. परंतु देवधर गुरुजींनी आम्हाला याविषयी देखील अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले. हा विधी चालू असताना गावकऱ्यांचे डोळे सतत भरून येत होते. गेली शेकडो वर्षे ज्या मूर्तीची इथे स्थापना झालेली आहे, जिचे दर्शन आपण वर्षानुवर्ष घेत आहोत, त्या मूर्तीला आता आपला निरोप घ्यावा लागणार म्हणून सर्वजण मनातून परत परत खंतत होते.
पण तरीही उद्या तशाच रूपातली दुसरी मूर्ती आणि तेच देवत्व घेऊन ती आपल्या दर्शनासाठी सिद्ध होणार आहे, पुन्हा याच ठिकाणी विराजमान होणार आहे, या विश्वासाने मन समाधान पावले होते.